नमस्कार. 5 वर्षाआधी आपण सर्वांनी मला आपला मतदान रूपी आशीर्वाद दिला, मला निवडून आणलं आणि आपल्या सर्वांची आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडांनी यांना मी माझ्यासमोर आदर्श ठेवून, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न या 5 वर्षामध्ये केलेला आहे. आपल्या शैक्षणिक ज्ञानाचा वापर करून आपल्या मतदारसंघातले सर्व प्रश्न मी विधानसभेमध्ये मांडलेले आहेत वारंवार व आपले काम मतदारसंघातली सर्व जे विकास कामं आहे ती क्वालिटीची व्हावी ह्याच्याकडे लक्ष देऊन मी प्रामाणिकपणे काम केलेले आहे. जे आता कामं आपण सुरू केलेली आहेत ते पूर्णतेपर्यंत नेण्यासाठी आपण परत एकदा मला निवडून द्या, याच्यासाठी मी आपल्याला आज विनंती करत आहे. माझं नाव नमिता अक्षय मुंदडा, माझं चिन्ह कमळ व माझा नंबर बॅलेटवरती आहे नंबर 2. परत एकदा आपण आपला मतदान रूपी आशीर्वाद मला द्यावा आणि मला आपल्या सर्वांचे आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी परत एकदा निवडून द्यावं, याच्यासाठी मी आज आपल्याला विनंती करते. धन्यवाद.